त्या त्याला फड्यात नाही पडायचं. हा, आमच्या ज्या मागण्या त्याप्रमाणे आणि आम्हाला गॅरंटी त्यांनी करावी. समाजाचं मन पुन्हा जिंकावं. दहा टक्के, पाच टक्के, वीस टक्के ते सांगायचं ना. आपली जात आपल्यासाठी प्रिय आहे, तिला महत्व द्यायचं. आणि ते आम्ही दोघं एकमेकाला मानतो, समाज आणि मी, आम्ही आमचं बघतो. एक दिवस समाज तुमचा सुद्धा पान उतारा करणार आहे. फक्त आमच्या तोंडाला, हातातोंडाला आलेला घास आरक्षणाचा तो घालवायचा नाही म्हणून आम्ही गप आहेत. तुमचा सुद्धा पान उतारा गुडापासून शेंड्यापर्यंत होणार. ते म्हणलेत की मुख्यमंत्री म्हणलेत की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ किंवा आणखीन काहीतरी एक दोन शब्द वापरलेत असे. चांगली गोष्ट आहे ना. हेच म्हणणं होतं मागं सुद्धा आमचं, कारण मागंही सरकार तेच चालवत होते, आताही तेच चालते. आणि फडणवीसांनी देणं चांगलीच गोष्ट आहे. पुन्हाही त्यांना तिघांनाही खूप खूप शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन. कारण ती महाराष्ट्राची परंपरा आहे की आपण एकमेकाचे जरी वैचारिक मतभेद असले तरी एकमेकाला मोठ्या मनाने शुभेच्छा दिल्या पाहिजे. तिघांनाही शुभेच्छा आहेत खूप खूप. पण गोरगरिबांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तातडीनं मार्गी काढण्यासाठी आपण सगळ्यांनी पावलं उचलणं गरजेचं आहे. शेवटी जर एकदा मराठा समाज आंदोलनाच्या पावित्र्यात जर गेला तर पुन्हा तुम्हाला पश्चातापाची वेळ येऊ नये. म्हणून तुम्ही पालकत्वच आता तुम्ही राज्याचं तुम्ही स्वीकारलंय, तर त्यावेळेस तुमची भूमिका ही सगळ्यांशी प्रामाणिकच असली पाहिजे. ती बदला घेण्याची किंवा बेईमानी करण्याची नसली पाहिजे. हे आमची प्रामाणिक एक यांच्याकडे मागणी की तुम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या तुमच्या सरकारला दीड वर्षापासून माहित आहेत. हे तुम्ही आहेत, तुम्ही त्याच प्रक्रियेत होतात, तुमचं सरकार पाठीमागे अस्तित्वात होतं, आताही तुमचं सरकार आहे. त्यामुळं माझी सगळ्यांना त्यांना विनंती आहे तिघांना पण की तुम्ही तातडीनं मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढा. या समाजाला पुन्हा आंदोलनाच्या पावित्र्यात जायची वेळ येऊ नका. मराठ्यांच्या मना जिंका, कारण मराठा पाठीशी असणं किती गरजेचं आहे. ह्या वेळेस तुम्हाला जरी नाही तुम्ही बोलून दाखवलं तरी तुम्हाला कळालेलं आहे फजिती किती होती. शेवटी ते नवीन आहेत असं तर म्हणता येणार नाही, परंतु आता त्यांना जोड जमा करायला त्याला वेळ लागणार आहे, हे मात्र खरं आहे. शेवटी कॅबिनेटमध्ये आमचा विषय असल्यामुळं अंमलबजावणी करायची, त्यामुळे ते अस्तित्वात मंत्रिमंडळ असणं गरजेचं आहे. म्हणून त्यांना एक महिना खूप झाला, कारण ते नवीन असते तर म्हणता आलं असतं नवीन आहेत, त्यांना एक दोन तीन महिन्याचा व्हायला वेळ पाहिजे. ते जुनेच आहेत, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्यामुळे त्यांनी पाच जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय पूर्ण मागण्याचा विषय मार्गी काढावा आणि मराठ्यांचे मन जिंकावे. कारण जर सत्ता बहुमतानं आली, नामकी झाली, तमकी झाली, शेवटी जनतेपुढे काय करतात नाही, जनता शेवटी राजा असते. हा, आपण खोटे नाटे राजे असतो मग, कारण ते सिद्ध होऊ देऊ नका. शेवटी जनताने जर राजेपण दाखवायला सुरुवात केली तर जनता पावलं पावली अडवणूक करू शकते, पावलं पावली, आणि ती वेळ येऊ देऊ नये. आणि ती अपेक्षा पण आहे की ती वेळ ही येऊ देणार नाहीत आता, कारण दिलेल्या वेळेत पाच जानेवारीपर्यंत ते प्रश्न मार्गी काढतील. नसता जर आंदोलनाच्या पवित्र्यात मराठा समाज उतरला तर त्यांना पुन्हा पुन्हा पश्चाताप करायची वेळ येईल की सत्ता बहुमताने येऊन उपयोग नाही झाला, इथं पावला पावलावर परेशानी चालली, मराठी रस्त्यावरती, गोरगरीब जनता रस्त्यावरती, शेतकरी रस्त्यावरती, ती वेळ येणार नाही असं आम्हालाही वाटतंय आणि ती त्यांनी येऊ पण देऊ नये. सामूहिक आमरण उपोषण आमचं फायनल झालं, फक्त तारीख डिक्लेअर करायची राहिली. एकदा मंत्रिमंडळ त्यांचं स्थापन झालं, एकदा ते अस्तित्वात आलं की आम्ही लगेच तारीख डिक्लेअर करणार सामूहिक आमरण उपोषणाच्या अंतरवाली. ते जाहीरच आहे, ते उघडच आहे, त्यात काय. आपण समाजाशी कधी पण प्रामाणिक राहिलोय, प्रामाणिक राहणार मरेपर्यंत, कधीच समाजाशी बेमानी करणार नाही. माझ्यावरती किती कोणी आरोप केले, किती टीका केल्या तरी बिनधास्त करा, मी काही गुन्हा केलेला नाही, मी काही वाईट केलेलं नाही. माझ्या समाज बी रस्त्यावरती चोवीस घंटे, समाजाला वाटतं लेकरं मोठे व्हावेत. टीका करणाऱ्याला, आरोप करणाऱ्याला काय करायचे ते खरं आम्ही घेणं देत नाही, तुम्हाला महत्व देत नाही आणि आम्ही तुम्हाला गिणीत नाही तर कोणाची किती अवकात आहे हेही आम्हाला माहिती आहे, माझ्या मराठा समाजाला सुद्धा माहिती आहे. आरोप करणारे कोण, टीका करणारे कोण, यांच्या हिस्ट्र्या काय आहेत, सगळ्या समाजाला सगळं माहिती आहे. त्याच्यामुळं माझा पवित्र समाज आहे, त्या पवित्र समाजाचं मी प्रामाणिकपणे मुलगा म्हणून काम करतोय. हेच आरोप करणाऱ्याला, टीका करणाऱ्याला एक दिवस असं दिसल की समाजासाठी किती मोठं आम्ही करून ठेवलं. हे सहा महिने एक वर्ष जाऊ द्या, ज्यावेळेस पोरं सगळे नोकऱ्याला लागतील, त्यांच्या हातात खूप मोठं आपण आरक्षणाचं गबाळ गावरान भाषेमध्ये त्याला खूप मोठे शिदुरी दिली, ती आयुष्यभरांसाठी दिली मराठींच्या लेकराला. हे टीका करणारे बोलणारे का आयुष्यात करू शकले नाहीत. मी प्रामाणिक लढलो, मी गद्दारी केली नाही, बेमानी समाजाशी केली नाही, विकलो नाही, मॅनेज झालो नाही, म्हणून माझ्या समाजाला मी ह्या गोष्टी देऊ शकलो. आणि माझा समाज तेवढा हुशार आहे, तेवढा सधन आहे. कोणाच्या टीकावर विश्वास ठेवायचा आणि कोणाच्या आरोपावर विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा, समाज माझा तेवढा खूप हुशार आहे. माझ्या समाजाला पक्का माहिती, हे लेकरू आपल्यासाठी झगडून झगडून, संघर्ष करून संघर्ष करून, झुंज देऊन आपल्या लेकरांना न मिळणारं आरक्षण मिळवून दिलंय. मग आरोप करणारे आत्ताभूत कुठं होते, काय करत होते, आणि आता पण ते कोणासाठी बोलतायत हे समाजाने आता ओळखलं या दोन चार दिवसात ओळखून घेतलं. त्यामुळे समाज एक गठ्ठा आहे, एका बाजून आहे. मला समाज कधी उघडं पडू देत नाही आणि देणार बी नाही. समाजाला माहिती मी त्यांच्या लेकराला आयुष्याचं दिले आणि पुढे देणार. ते म्हणलेत की मुख्यमंत्री म्हणलेत की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ, चांगली गोष्ट आहे ना. हेच म्हणणं होतं मागं सुद्धा आमचं, कारण मागंही सरकार तेच चालवत होते, आताही तेच चालते. कारण फडणवीसांनी देणं चांगलीच गोष्ट आहे. ते काहीतरी म्हणतात ना हिंदीत, देर हा देर आले दुरुस्त झाली, चांगलं झालं. दुरुस्ती त्यांनी उशिरा का होईना केली आणि मराठा समाज किती आवश्यक आहे या निवडणुकीत कळालाय त्यांना. गोरगरीब मराठा समाज किती आवश्यक आहे, किती फजिती होती, काय हाल होते. आणि मराठा समाज एकदा आंदोलनाच्या पावित्र्यात उतरल्यावर सुद्धा सरकार चालवायला सुद्धा किती कठीण होतं याची जाण आहे त्यांना आणि ठेवावी त्यांनी ती. आणि मराठा समाज त्यांच्या पाठीशी राहण्यासाठी त्यांनी तिघांनी पण मिळून आरक्षणाचा विषय तातडीनं मार्गी मराठ्यांच्या काढला पाहिजे, कारण माझ्या मराठा समाजाला माझ्यावर सुद्धा भरोसा आहे. जी सुप्त लाट असते, आम्ही दाखवतो कमी, या काही की भिडले ना मग त्यांना दिसतं मराठी किती ताकदीनं बाहेर पडते. चालूच असतं, काय असतं आता त्याला. हे बघा, सगळ्या समाजात ते थोडेफार असतात, आपण लक्ष द्यायचं नसतं. ज्याला बोला त्याला बोलून द्यायचं, ज्याला त्याला ज्याचे ज्या त्या गोष्टी समाधान असतं. काय असतं बघा, समजून घ्यायचं असतं आपण. काही काहीला त्याच्यातच आनंद वाटतो, गोरगरीब मराठी मोठं होण्यात आनंद वाटत नाही. त्यांना पक्ष चालवायचा, नेता चालवायचा, काहीचे पैसे काढायसाठी असतं, काही कमायसाठी असतं, पैसे काढणे हे उद्योग असते, तर त्यासाठी ते असतंय. आपण ध्यान द्यायचं नाही, महत्वच द्यायचं नाही. आपले जात आपल्यासाठी प्रिय आहे, तिला महत्व द्यायचं. आणि ते आम्ही दोघं एकमेकाला मानतो, समाज आणि मी, आम्ही आमचं बघतो. एक दिवस समाज तुमचा सुद्धा पान उतारा करणार आहे, फक्त आमच्या तोंडाला हातातोंडाला आलेला घास आरक्षणाचा तो घालवायचा नाही म्हणून आम्ही गफेत. तुमचा सुद्धा पान उतारा बुडापासून शेंड्यापर्यंत होणार. काय मागणार? त्या, त्याला फड्यात नाही पडायचं. हा. आमच्या ज्या मागण्या आहेत त्याप्रमाणे, आणि आम्हाला गॅरंटी त्यांनी करावी. समाजाचं मन पुन्हा जिंकावं. दहा टक्के, पाच टक्के, वीस टक्के ते सांगायचं ना. आमचं हक्काचं आहे, ओरिजिनल एक, ते आमचं हक्काचं आरक्षण ओबीसीतलं आहे. आमचे तीनही गॅजेट आहेत, हे देशात कोणाचेच नाहीत, ते आमचे मराठ्यांचे आहेत. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी त्र्याऐंशी क्रमांकाला आम्ही एक, कुणबी आणि मराठा एकच एक, दोन हजार चारचा जी आर आहे, आधार घेतल्याशिवाय तो काढलेला नाहीये. हे आमच्या मागण्या आहेत, त्या पूर्ण करायच्या. मराठ्यांचं मन जिंकायला चान्स आहे, ते तुम्ही तुमचा उद्योग बघा, जिंकायचं का नाही. सरकार कोणाचं असो, एकदा जर आंदोलनाच्या पवित्र्यात उतारलो मग मात्र मी सुट्टी देणार नाही आणि मागं पुढे सरकणार नाही, मराठा मागं पुढे सरकत. पुन्हा पुन्हा मराठ्यांचे मन दुखायचं काम सरकारने करू नये, त्यांनी मराठ्यांचे मन जिंकायचं काम करावं आणि त्यांना आरक्षण द्यावं.